एक वाटी दुधामध्ये एक वाटी साखर विरघळून घ्यायची. गॅस बंद करून थंड करून मग एक वाटी तूप मिक्स करायचं. त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ आणि वेलची पावडर आणि मैदा चाळून घ्यायचा. पाच वाटी मैदा त्याच्यात मिक्स करायचा आणि घट्ट पीठ मळून घ्यायचं. जास्त मळायचं नाही पीठ, गोळा करून घ्यायचा आणि पंधरा ते वीस मिनटं ठेवून द्यायचं ते पीठ. पंधरा मिनटाने शंकरपाळी बनवायला घ्यायच्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि शंकरपाळी नक्की बनवून बघा. एकदम खुसखुशीत खारीसारखे लेयर्स असलेली आणि मस्त एकदम खुसखुशीत बिस्किटासारखी छान लागते. नक्की करून बघा. अशी कापून घ्यायची, अशी जाडसरच ठेवायची, जरा जाड ठेवायची. कापून मग एकदम स्लो गॅस, मंद गॅस करायचा आणि थोडासा मीडियम ठेवायचा मध्ये, बा नाहीतर मग बाकी एकदम मंद गॅसवरच तळून घ्यायच्या गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. एकदम चवीला खूप अतिशय सुंदर लागतात या शंकरपाळ्या, तुम्ही नक्की करून बघा.